गाडं आऊत.
सर्व मारणं बसणं वगैरे?
मारणं गॅरंटी.
फुल गॅरंटी. ठीक आहे. तर काय नाव आहे आपलं?
भरत रूपचंद पाटील.
भरत रूपचंद पाटील. मोबाईल नंबर सांगा बरं दादा.
7875.
7875.
126377.
1263.
77.
77. तर कितीमध्ये देण्याची इच्छा आहे दादा?
मी 80 सांगा.
हां, 80,000 सांगितले. बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या बैलजोडीची किंमत 80,000 रुपये सांगितलेली आहे. पण तो शेतकरी दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर बैलजोडी आवडत असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. तर राऊंड मारून दाखवा बरं दादा आम्हाला थोडासा. या. बघू शकतात मित्रांनो, एकदम छान गोर आहे. ठीक आहे. बस लय काका, आता ते लगा अर्धा चोपडा म्हणजे.
चालू कर दिलं
चार वरी ज्ञान चालू आहे ते आपलं. बस, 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 बस. तर मित्रांनो, एकदम बेस्ट बैलजोडी आहे. ठीक आहे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे शेतकरी दादांनी. 80,000 किंमत राहिला विषय की शेवटी खादीवर पण असतं काय. हे बघा. मारणं बसणं उठणं काय जे असेल ते सगळी बोली बंधन होऊन जाईल. तुम्ही त्यांना फोन करा. ठीक आहे. काय कमी जास्त करायचं असेल ते करून घेतील. पण
एक चार दात आहे.
बरं, दात दाखवून द्या बरं. दात.
हो, ते मोबाईल येलो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. आज वार रविवार, ठीक आहे, तालुका चोपडा बैल बाजार येथील तुम्हाला बैल बाजार हा दाखवण्याचा प्रयत्न करतोय 14 डिसेंबर. तर आपण या बैलाची निरीक्षण करू मित्रांनो. दादा, किती दात आहे?
सहा सहा दात आहे.
दात दाखवा बरं शेतकरी दादा.
सहा सहा दात आहे, मागून दाखवा बरं.
हो.
दाखवा मागून.
बघू शकतात मित्रांनो, एक नंबर बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे. जितूभाऊ धनगर यांच्या दावणी होतील किंवा धर्मराज भाऊ यांच्या दावणी होतील, एकदम बेस्ट. सर्व कामाला चालतील दादा?
सगळ्या कामाला चालू आहे.
बरं, कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
यांचे सांगायला 81,000 रुपये.
बर.
फायनल 65,000 रुपयाला द्यायचे त्यांना.
बर. व्यवहार पण चालू आहे ना दादा?
हो, मागताय त्यांना.
बर.
65-63 हजार रुपयाला मागताय.
बर. मोबाईल नंबर सांगा बरं दादा.
माझा मोबाईल नंबर आहे 8830323076.
बरं, बरं.
ते बैल दिले गेलेले आता चालूला.
शेतकरी मित्रांनो, जितू दादांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बैलजोडी एकदम बेस्ट आहे आणि जर बैलजोडी जर आवडली तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. हे बघा, एक नंबर बेस्ट बैलजोडी आहे. त्याच्यानंतर पायांवर निरीक्षण करा.
हात पाय सोड.
पत्री वगैरे काही लागत नाही. ठीक आहे.
बैल धर.
हे बघा.
बैल धर. अरे तू बैल धर ना यार, आता आहे ना. अरे तू बैल धर रे.
सर्व कामाला चालतील अशी बोली बंधन आहे. सगळे पाय, हात पाय सगळे चांगले आहे. ठीक आहे. हे बघा, राऊंड मारतायत मित्रांनो.
एकदम बेस्ट बैलजोडी मित्रांनो, ठीक आहे. सर्व कामाला चालतील, फुल गॅरंटी, मारणं, बसणं, उठणं सगळं एकदम पद्धतशीर राहील. घाबरण्याचा विषय नाही मित्रांनो. सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर हा आपला व्हिडिओ असतो आणि जिते भाऊ आणि धर्मराज भाऊ ही यांची दावण आहे मित्रांनो. त्यांनी दोघी भाऊ आहेत, ठीक आहे. तर गाजलेले व्यापारी आहेत, कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची सौदाबाजी गलत होणार नाही मित्रांनो, ठीक आहे. हे बघा, हे मागची साईड, मागचे पाय बघा ना. आता व्यवहार चालू आहे, तरी आपण बघू व्यवहार काय चालू आहे काय. तर बघू शकतात मित्रांनो, ठीक आहे. चाल एकदम बेस्ट आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पायांवर निरीक्षण करा मित्रांनो, एकदम बेस्ट बैलजोडी आहे. व्यवहार करताना कमी जास्त होत असतं. ठीक आहे. तर मित्रांनो, ही समोरची बैलजोडी बघू शकतात. सर्व कामाला चालेल अशी बोली बंधन आहे, ठीक आहे. किती दात आहेत काका हे?
हा?
किती दात आहेत?
पुरे आहेत.
पूर्ण झालेले आहेत. सर्व कामाला चालतील ना?
हा.
सर्व कामाला चालतील.
सर्व कामाला चालतं.
बरं, कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
त्यामध्ये आम्ही 60,000.
60,000 रुपये, ठीक आहे.
60,000.
तर एक नंबर बैलजोडी मित्रांनो, 60,000 रुपयेमध्ये देण्याची इच्छा आहे. दातांमध्ये पूर्ण झालेले आहे, ठीक आहे. <clears throat> हे बघू शकतात.
शेतकऱ्याची बैल येते सर.
हो हो. काय मोबाईल नंबर काय आहे दादा?
आपच्या का?
हां.
77.
77.
98.
98.
99.
99.
65.
65.
84.
84.
हातेड.
हा ते तर बैलजोडी तुम्हाला जर आवडली असेल मित्रांनो, तर कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे. एक नंबर बेस्ट बैलजोडी. तर मित्रांनो, ही एक समोरची बैलजोडी आहे, ही पण छान आहे, ठीक आहे. तर हिच्या विषयी आपण माहिती घेऊ. बघू शकतात मित्रांनो, चाल बघा, एकदम बेस्ट चाल आहे, ठीक आहे. सर्व कामाला चालतील आणि सहा सहा दात आहेत मित्रांनो, ठीक आहे. हे बघा, सर्व कामाला चालतील अशी बोली बंधन आहे. पायांवर निरीक्षण करा, पाय एकदम सरळ आहेत मित्रांनो. हे बघा, पत्री वगैरे काही लागत नाही, ठीक आहे.
हे बघा मित्रांनो. किती दात आहेत दादा?
सहा सहा.
सहा सहा दात आहेत का?
हा.
बरं, सर्व कामाला चालतील?
सर्व काम.
बरं.
गॅरंटी भेटी.
हो हो.
बस्या मारक्या.
बरं, काय किंमत आहे दादा यांची?
इसनी 1.11.
1,11,000 रुपये किंमत आहे. ठीक आहे. तर राहिला विषय असा की सांगितलेलं दाम काही आपण देत नाही, तर व्यवहार करताना होऊन जाईल कमी जास्त. ठीक आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, मोबाईल नंबर देतो, तुम्ही शेतकरी दादांशी कॉन्टॅक्ट नंबर करून घ्या मित्रांनो. ठीक आहे. हो. तर बैलजोडी अजून बघू शकतात मित्रांनो, फेस चेहरा बघा, हे बघा, एक नंबर बैलजोडी आहे. ठीक आहे. अजून एक वेळेस पायांवर निरीक्षण करा. ही मागची साईड बघा मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, शेला म्हणजे शेला येईल. ठीक आहे. हे बघा, एक नंबर बैलजोडी आहे. दम. तर दादा, मोबाईल नंबर द्या बरं.
माझ्याकडे 84 59 56 14 58.
84 59 56 14 58.
58.
काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव का परवीन गवडी.
परवीन गवळी. ठीक आहे. हां, कृष्णापूर. तर मित्रांनो, या शेतकरी दादांना कॉन्टॅक्ट करा. बैलजोडी एकदम बेस्ट आहे, चांगली आणि सुंदर आहे. ठीक आहे. तर व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
तर हा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो आज. ठीक आहे. शेतकरी दादांचा आणि व्यापारींचा. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे. हे बघा, बघू शकता आपण. मागची साईड आहे, पाय पण एकदम सरळ आहेत. ठीक आहे. हे बघा. किती दात आहेत दादा हे?
चालू करता दादा.
चालू करतात आहेत का? सर्व कामाला चालते?
हो, सर्व कामाला चालू.
बरं. मारणं बसणं उठणं?
हा.
मारणं बसणं उठणं?
काय झालं?
मारणं बसणं उठणं?
मार्के पैशाचे मालक आपण.
हां.
2-3 हाकलून पैसे द्यायचे.
बरोबर.
आज बेण्यात जे असतील तेच द्यायचे.
बरोबर.
हो.
तर काय किंमत आहे दादा यांची?
त्यांचे 55,000 सांगतोय.
55,000.
हो.
बरं, दात दाखवा बरं. किती पूर्ण झाले? हाय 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 हाय. ठीक आहे, ठीक आहे. काय नाव आहे दादा आपला?
दीपेश धनगर.
बरं, मोबाईल नंबर सांगा बरं.
9309 59 7426.
9309 59 7426.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, या दादांनी
चॅनल तर्फे जर आले तर 1000 2000चा माल ठेवला जाईल.
बरं. तर मित्रांनो, <clears throat> बैलजोडी एकदम चांगली, सर्व कामाला. राऊंड मारून दाखवा बरं दादा.
ठीक आहे, हात पायांमध्ये सर्व चांगले आहे. एक नंबर बैलजोडी मित्रांनो. फक्त एवढा एक ब्लॅक एक लाल आहे. ठीक आहे, पण एक नंबर आहे. तर आपण यांना आपण कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कॉन्टॅक्ट करून व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, हा आजचा बाजार आहे, रविवार, तालुका चोपडा बैल बाजार. ठीक आहे, राहिला विषय असा 14 डिसेंबर, हे बघू शकतात आपण. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, हे बघा, एक बेस्ट बैलजोडी आहे. हे बघा, ठीक आहे. किती दात आहेत दादा?
दोघी करतायत दादा.
दोघे करतात आहेत. सर्व कामाला चालतील?
सर्व कामाला चालेल.
बरं बरं. तर काय नाव आहे दादा आपलं?
माझे नाव बबलू.
बबलू दादा, मोबाईल नंबर सांगा बरं.
9022 04 99 23.
9022 04 99 23. तर कितीमध्ये देण्याची इच्छा आहे दादा?
दादा, सांगायला ते 91 सांगतो मी.
बर.
कमी जास्त व्यवहारामध्ये होऊन जाणार.
बर, 91,000 रुपये किंमत सांगतात मित्रांनो. सर्व कामाला चालतील, बोली बंद आणि एकदम परफेक्ट राहील आणि एकदम बेस्ट बैलजोडी आहे. ठीक आहे, बघू शकतात आपण, हे बघा ना. तर बैलजोडी जर आवडली तुम्हाला तर दादांना कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. मारणं बसणं उठणं जे पण असेल ते सगळं व्यवस्थित राहील. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, एकदम बेस्ट बैलजोडी आहे, नवे गोरे आहेत. हे बघा ना.
नाही रे भाऊ.
किती दात आहेत दादा?
आता करता दादा.
करदात आहेत का? ठीक आहे, सर्व कामाला चालतील?
फुल गॅरंटी सर्व काम.
हां हां. हे बघा मित्रांनो, अरे ते दाव विभागले ना भाऊ, विभागले विभागले. पुढे पुढे, बाय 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 बाय. हे कुठली जाते दादा ही?
ये सुरती.
सुरती. हा, ठीक आहे. सर्व का?
पिपल्या मेल्याची ते पिपल्या मेल्याची.
हां हां, पिपला मेला.
पिपल्या मेलाची.
हां, तर मित्रांनो आपण बैलजोडी कामाला चालते आपला मकसूद दादा, मोबाईल नंबर द्या बरं.
7249.
7249.
48.
48.
28.
हां.
दिलेला आहे, एकदम बेस्ट जोडी आहे. कामाची बोली पण राहील, ठीक आहे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, ही जी समोरची बैलजोडी बघतायत आपण, ही शेतकरी दादांची आहे. तर जर तुम्हाला बैलजोडी जर आवडत असेल तर आपण या बैलजोडीची माहिती घेऊ आणि शेतकरी दादांशी विचारू. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण.
कुठले दादा आपण?
गुमाल बुद्रुक.
गुमाल बुद्रुक. बरं, बैलजोडी ही सर्व कामाला चालेल का?
सगळं आवं तू
हां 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 किती दात आहे?
दोन दात.
दोन दात आहे, ठीक आहे. तो चार दात.
चार दात.
घरचे आहेत काका हे?
हा, घर.
घरची गायचे आहे?
हा.
हां, तर घरची गायचे गोरे आहेत मित्रांनो. शेतकरी दादांना फोन लावा, तुमचा व्यवहार होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, एकदम बेस्ट बैलजोडी आहे.